हॅलो फ्रेंड्स, Navin aaipanमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आहे गर्भसंस्कार वर्कशॉपचा डे टू. आजच्या डे टूमध्ये आपण बघणार आहोत काही मंत्र, जे मंत्र तुम्हाला रोज उपयोगी पडणार आहेत. हे मंत्र तुम्ही रोज म्हणायचे आहेत, ज्याचा तुम्हाला असंख्य फायदा होणार आहे. अगदी प्रेग्नेन्सीच्या शेवटच्या दिवसापर्यंत, बाळ झाल्यानंतरही हे मंत्र तुम्ही रोज म्हणू शकता. पहिला मंत्र आहे om namah shivaya आणि दुसरा मंत्र आहे गायत्री मंत्र. आज आपण या दोन्ही मंत्रांचे फायदे बघणार आहोत. om namah shivaya या नावाचा जप केल्यामुळे ताण, भीती कमी होण्यास मदत होते. त्यासोबतच बी पी नॉर्मल होण्यास मदत होते. झोप चांगली लागण्यास मदत होते. बाळालाही पोटामध्ये स्थिर आणि शांत वाटतं. गायत्री मंत्रमुळे बाळाला मेंदूच्या वाढीला चालना मिळते. त्यानंतर बाळाची स्मरणशक्ती व बुद्धी तल्लख होते व आईच्याही भरपूर गोष्टी लक्षात राहायला लागतात. अशा प्रकारे मंत्रांचा फायदा होतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मंत्रांना. तुम्ही रोज हा व्हिडिओ ऐकू शकता. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट करायची आहे, तुम्ही एका ठिकाणी शांत पद्मासन घालून व्यवस्थित मांडी घालून व्यवस्थित शांत असं ठिकाणी बसायचं आहे. स्व या जपाला सुरुवात करायची आहे किंवा तुम्ही देवाच्या समोरही बसू शकता. त्यानंतर जास्तीत जास्त फक्त दहा ते पंधरा मिनिटं हा जप रोज करायचा आहे. मी जप बोलणार आहे तर तुम्ही हेही लावू शकता किंवा स्वतःचं स्वतःही जप करू शकता. om namah shivaya, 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 om namah shivaya. त्यानंतर आपला सेकंड मंत्र आहे गायत्री मंत्र. तर इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतही असेल, जर तुम्हाला तो पाठ नसेल तर तुम्ही स्क्रीनवरती बघूनही बोलू शकता. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
सो अशा प्रकारे हे दोन मंत्र तुम्ही रोज म्हणायचे आहेत. कॉमेंटमध्ये सगळ्यांनी मला ओम नमः शिवाय टाकायचं आहे, म्हणजे मला समजेल की किती लेडीज आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत ज्या की वर्कशॉपसाठी अवेलेबल आहेत. सो त्याच्यामुळे प्रत्येकांनी कॉमेंट कॉमेंटमुळेच आपल्या चॅनलला पुढे पुढे जाण्यास मदत होईल आणि अशाच तुमच्यासारख्या आई होणाऱ्या बऱ्याच जणींची आपल्याला मदत करता येईल. त्यासाठी प्रत्येकाने कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय टाकायचंच आहे. त्याशिवाय आजचा डे टू तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला तुम्ही कॉमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, शक्य झाल्यास जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.